FTO generate no, PM Kisan beneficiary status FTO generate no. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable 2.0 हे आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत बिगेस्ट प्रॉब्लेम आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना येऊ लागलाय. त्याच्या माध्यमातून बऱ्याच काही शेतकऱ्यांचे क्लेम आता जे की दाखल होऊ लागले पी एम किसान पोर्टलच्या माध्यमातून आणि बऱ्याच काही CSC सेंटरच्या माध्यमातून. आता तुम्हाला सांगू शकतो की आपल्या भारताचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून जे की प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जो हप्ता वितरण करण्यात येणार आहे, जो की पी एम किसान योजनेचा 19 हप्ता, त्याची तारीख जाहीर करण्यात आली. मागच्या 8 ते 10 दिवसाच्या काळामध्ये बऱ्याच काही आर्टिकल न्यूजच्या माध्यमातून तारीख सांगण्यात आली. ती तारीख काय तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल. तुम्हाला मी सांगू शकतो की ती तारीख 24 फेब्रुवारी 2025 रोजी तुमच्या अकाउंटमध्ये जे आहे की पी एम किसान योजनेचा 19 हप्त्याचं वितरण जे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एका कार्यक्रमाच्या स्थळी करण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी सर्व काही निधीची तडजोड आता केंद्राच्या माध्यमातून चालू आहे. परंतु आता एक मोठा प्रॉब्लेम शेतकऱ्यांना तिथे येऊ लागला आणि बऱ्याच काही शेतकऱ्यांचे क्लेम देखील पी एम किसानच्या ऑफिशियल पोर्टलवरती दाखल होऊ लागले. म्हणजेच की FTO generate no, म्हणजेच की काय आहे काय नाही, हे जर की नो असेल तर तुम्हाला तो हप्ता भेटणार की नाही, या संदर्भात संपूर्ण काही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांचे मागील बऱ्याच काही व्हिडिओजमध्ये मी कमेंट्स बघितले, त्याच्यामध्ये असा की प्रॉब्लेम लागला की बरेच काही शेतकरी आपलं पी एम किसान योजनेचं बेनिफिशरी स्टेटस तिथे ते चेकआउट करू लागले, तर तिथे FTO generate असा जो एक ऑप्शन आहे तिथे नो येऊ लागलाय. तर बऱ्याच काही शेतकऱ्यांचे बऱ्याच काही CSC centre वगैरे म्हणजेच बऱ्याच काही लोकल जे की मार्केटमध्ये बऱ्याच काही जणांचं म्हणणं पडलं की आता पी एम किसानचे पैसे त्या शेतकऱ्यांना भेटणार नाही आणि असे एका शेतकऱ्यांना नाही बल्कि बऱ्याच काही शेतकऱ्यांना ते प्रॉब्लेम येऊ लागले. त्याच्याबरोबर नमोचे देखील पैसे कोणी कोणी म्हणतं की याच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांचे तिथे होल्डिंग होणार आहे किंवा ते त्यांच्या अकाउंटमध्ये येणार नाही. तर याच्यासाठी काय काय कामं करायचे काय नाही करायचे ते सर्व काही माहिती अगदी पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार. मित्रांनो, व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, नक्कीच पूर्ण पहा. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर पुढील पण असलेच माहिती इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगू शकतो की आता जे की भागलपूर बिहारमध्ये जे की येत्या 24 फेब्रुवारी 2025 रोजी जे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जे की तुम्हाला सांगू शकतो की पी एम किसान योजनेचा जो की 19 हप्त्याचं वितरण ते जवळपास संपूर्ण काही 9.6 करोडहून अधिक प्लस शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते सर्व काही हप्त्याचं वितरण आता तिथे करणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की बऱ्याच की आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून बऱ्याच काही न्यूज आर्टिकल आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून अशी काही माहिती आता सूत्रांच्या माध्यमातून समोर येऊ लागली की ज्यावेळेस पी एम किसान योजनेचा 19 हप्ता वितरण झाला की त्याच्याच पाठोपाठ जे की नमो शेतकरी योजनेचा पुढचा येणारा जो की 6व्या हप्त्याचे देखील आता वितरण त्याच्या पाठोपाठ होणार आहे. एक तर त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी. एकंदरीत विचार केला असता तर शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये 2 प्लस असे 2-4 हजार रुपये तिथे येणार आहे. परंतु तुम्हाला मागेल पण बऱ्याच काही व्हिडिओजमध्ये सांगितलंय आणि आता पण सांगू शकतो की जे की जर कधी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं जे की वचननामे, त्यांचे जे जाहीरनामे दिलेले होते त्यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ, जे की आम्ही आमचं सरकार परत सत्तेत आलं तर पुढचे येणारे नमोचे हप्ते 2 ऐवजी 3000 रुपये शेतकऱ्यांना आम्ही देऊ. जर कधी असं त्यांनी त्यांचं वचन पाळलं तर नक्कीच शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये 3 + 2 असे एकंदरीत 5000 रुपये वितरण त्यांच्या अकाउंटमध्ये तिथे होणार आहे. आता शेतकऱ्यांना आपला मेन प्रश्न जो होता की FTO generate no, आता FTO काय आहे आणि ते काय ते थोडक्यात जाणून घ्या. तर शेतकऱ्यांनो, FTOचा अर्थ आहे, FTOचा फुल फॉर्म आहे फंड ट्रान्सफर ऑर्डर, म्हणजेच की फंड ट्रान्सफर ऑर्डर म्हणजेच की ज्या दिवशी किंवा ज्या दिवशी हप्त्याचं वितरण शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये होण्यात येतं, करण्यात येतं, त्या दिवशी FTOचा जो ऑप्शन असतो शेतकरी बांधवांनो, तो तिथे प्रत्येक फार्मरचा म्हणजेच की प्रत्येक जेवढे पण शेतकरी लाभार्थी त्यांचा तिथे एनेबल करण्यात येतो. एक तर 24 घंट्यात किंवा 48 तासामध्ये ज्या दिवशी त्याच्या हप्त्याचं वितरण तिथे करण्यात येतं त्याच्या अगोदर 48 तासात ते 72 तासाच्या आत तो ऑप्शन जो असतो फंड ट्रान्सफर ऑर्डर, त्याचा तो ऑप्शन तिथे इनेबल करण्यात येतो. परंतु आता काय होऊ लागलं की अद्यापही काही म्हणजे त्याची प्रोसेसिंग तिथे चालू झालेली नाही फंड ट्रान्सफरची, म्हणजेच की तुमच्या अकाउंटमध्ये, कारण की 24 फेब्रुवारी तारीख विचार केला असता तर अजून बरेच दिवस त्याला बाकी आहे, तर तिथे नोच दाखवू लागले. बरेच काही शेतकरी बनवलं होते की बरेच काही CSC सेंटरवरती आपली KYC आता अपडेट आहे की नाही, आपलं आधार सीडिंग अपडेट आहे की नाही, आपली लँड सीडिंग तिथे इनेबल आहे की नाही, सर्व काही पाहू लागले. परंतु तिथे बेनिफिशरी स्टेटसमध्ये PM किसानच्या FTO option जो आहे की तिथं नो दाखवू लागलाय आणि त्याच्यामुळे बऱ्याच काही जणांचं समज, ज्यांना काही त्याची जास्त काही नॉलेज नाही, माहिती नाही, तर त्यांचं म्हणणं पडू लागलं की FTO no असेल तर शेतकऱ्यांना म्हणजेच की तुम्हाला येणारा जो ऑप्शन आहे तिथे म्हणजेच की ते येणारे जे PM किसानचे पैसे ते भेटणार नाही. त्याच्यामुळे FTOचे बऱ्याच काही शेतकऱ्यांना प्रश्न पडले. तर तुम्हाला सांगू शकतो की असा काही प्रॉब्लेम नाही, FTO नोच असणार आहे. ज्यावेळेस हप्त्याचं वितरण तुमच्या 19 म्हणजेच की शेतकऱ्यांनो येत्या 48 तासात ते 72 तासाच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये करण्यात येईल, त्याच वेळेस तुमचा FTOचा ऑप्शन जो आहे की तिथे तो एनेबल करण्यात येईल. तर याचं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि येत्या 24 फेब्रुवारी 2025 रोजी प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की नमो सॉरी मित्रांनो PM किसान योजनेचा 19 हप्ता आणि त्याच्याच पाठोपाठ तुम्हाला सांगू शकतो की पूर्णतः आश्वासन देऊन की नमो शेतकरीचा देखील सहाव्या हप्त्याचं वितरण असं एकंदरीत 3 + 2 किंवा 2 + 2 असे 4000 रुपये किंवा 5000 रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये वितरण होणार आहे. तर एकंदरीत विचार केला असता तर संपूर्ण देशभरातील आणि राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खूप एक अत्यंत आनंदाची महत्त्वाची गुड न्यूज आहे. कोणी काही टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त एवढंच की आपली आधार सीडिंग, लँड सीडिंग आणि eKYC statement म्हणजेच की एवढे सर्व बेनिफिशरी स्टेटस हे सर्व काही तिथे आपलं अप्रुव्हल आणि अपडेट आहे की नाही एकदा नक्की चेकआउट करून घ्यायचं. नसता FTO हे जे ऑप्शन नाही याच्या काही टेन्शन घ्यायचं नादी लागायचं नाही मित्रांनो. तर एक महत्त्वाचं अपडेट होतं. व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.